डाळबट्टी म्हटलं तर सगळ्यांच्या घरातला हा एक आवडतीचा मेनू आहे, पण बऱ्याच वेळेस या ज्या बट्ट्या आहे बनवताना खूप जास्त कडक होतात, व्यवस्थित बनतच नाही. बाहेरून कुरकुरीत तर होतात पण आतून खूप कडक होतात. तर आज ही रेसिपी तुम्ही नक्कीच फॉलो करा, अगदी खुसखुशीत तुमच्या बट्ट्या या बनतील, बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. अगदी वयस्कर व्यक्तींना सुद्धा खूप इझिली खाता येतील इतक्या या सोप्या आणि मस्त बनतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बऱ्याच घरामध्ये बट्टीसाठी वेगळं पीठ दळलं जातं. गव्हाचं पीठ थोडंसं जाडसर दळून आणलं जातं आणि त्याच्या बट्ट्या केल्या जातात. पण माझ्याकडे ते पीठ नाही म्हणून मी काय केलंय, इथे एक वाटी इतपत बारीक रवा घेतलेला आहे आणि यामध्ये मी दोन वाटी जो आपला रेग्युलर वापराचा जो गव्हाचं पीठ आहे ज्याने आपण चपात्या बनवतो ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर तसं जाडसर दळलेलं जर गहूचं पीठ असेल ना, ते तुम्ही वापरलं तर तुम्हाला इथे अजिबात रवा वगैरे घालण्याची गरज पडणार नाही. थोडक्यात सांगितलं तर एक वाटी बारीक रवा आणि त्यामध्ये दोन वाटी रेग्युलर गव्हाचं पीठ हा याचा रेशो आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हळदी घालूयात. हळद पावडर जास्त अजिबात घालू नका, कारण की यामध्ये सोडा घातला जातो आणि हळद जर जास्त घातली तर हळदीमुळे ना लाल स्पॉट सुद्धा येऊ शकतात. त्यामुळे अगदी चिमूटभर सॉरी पाव चमचा इतपत हळद घाला. मीठ घातलंय चवीनुसार आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे अजवाईन, ओवा. आमच्याकडे अजवाईन म्हणतात. तर हा जर नसेल ना तर बट्ट्या या बनतच नाही, म्हणजे त्यांची जी ओरिजिनल चव आहे ना ते यापासूनच बनते. त्यामुळे ओवा इथं आवर्जून घाला. इथे मी एक टेबलस्पून इतपत ओवा असा हातावरती हलकासा कुस्करून घातलेला आहे. आता यामध्ये मी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून जो रवा आहे, हळद आहे, मीठ, जे काही आपण ड्राय इंग्रेडिएंट घातलेले आहे ते व्यवस्थित असे एकजीव होतील. आता हा एकजीव झाल्यानंतर आपल्याला याला कडकडीत तेलाचा मोहन घालायचा आहे. इथे मी एक वाटीसाठी एक टेबलस्पून म्हणजेच तीन वाट्यांसाठी तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. हे तेल मी कडकडीत असं गरम केलंय आणि यावरती लगेचच टाकून दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही साजूक तुपाचा मोहन जरी घातला तरीही चालेल, ते तर अतिउत्तम. ट्रेडिशनली बघायला गेलं तर यामध्ये साजूक तुपाचाच वापर केला जातो. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित अजून एकदा मिक्स करून घ्यायचे. लक्षात घ्या, गरम गरम तेल घातलेलं आहे त्यामुळे लगेचच हात घालू नका, चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्या. हाताला सोसवेल इतकं गार झालं की आपण याला हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊयात, जेणेकरून तेलाचा जे काही अंश आहे ते एक एक दाण्यापर्यंत व्यवस्थित पुरला जाईल. आता यामध्ये आपण सोडा घातलेला आहे आणि आपल्याला तर माहीतच आहे सोडा घातल्यानंतर त्याला रिॲक्शन स्टार्ट करण्यासाठी आंबट काहीतरी लागतं. तर त्यासाठी मी इथं वन थर्ड कप इतपत दही घेतलेलं आहे. हे दही ना हलकसं आंबट आहे त्यामुळे मी अर्धा कप पेक्षा थोडंसं कमी घेतलेलं आहे. तुम्ही जर फ्रेश दही वापरत असाल तर अर्धा कप दही तुम्ही येथे घालू शकता. आता दह्यामुळे काय होईल, आपले जे बट्टे आहेत ना ते आतून सॉफ्ट बनतील आणि बाहेरून कुरकुरीत राहतील आणि महत्त्वाचं म्हणजे सोडायला ॲक्टिव्हेट करेल, त्यामुळं बट्ट्या व्यवस्थित फुलतील पण आणि मस्त बनतील. त्यामुळं आवर्जून येथे तुम्ही दही नक्कीच घाला.
तुमच्याकडे दही नसेल तरीही चालेल, तुम्ही इथं अर्धा कप ताक जरी वापरला तरीही चालेल. आता दही वगैरे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा आपण अगदी मीडियम घट्ट असं डो इथे प्रिपेअर करून घेऊयात. बघू शकतात काही अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही हवं असेल तर याला रेस्टवर पण ठेवू शकतात. मी याला लगेचच बनवून घेत आहे, काही फरक तर पडणार नाही. बऱ्याच ठिकाणी या बट्ट्यांना लेयर्स वाढून केल्या जातात, काही ठिकाणी एक रोडग्यासारखं शेप देतात तसे केले जातात, वेगवेगळ्या पद्धतीचे शेपने हे बनवले जातात. पण माझ्या घरामध्ये जसं बनवलं जातं मी तुम्हाला तीच पद्धत शेअर करत आहे. तर आपण जसं चपातीचा उंडा घेतो ना तसा दोन चपातीचा उंडा एकत्र करायचा आणि त्याला एक असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा, काही अशा प्रकारे. थोडासा जाडसर ठेवला तरीही चालेल आणि याच्यावरती जे काही क्रॅक्स आहे ना त्यांना मिटवण्याची काहीही गरज नाही, त्या आपण अशा जरी ठेवून दिल्या तरी व्यवस्थित या स्टीम होतील. त्यामुळे ना याला व्यवस्थित आपण असं काही शेप देऊन घेऊया. बघू शकतात काही अशा प्रकारे. आणि दोन वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी रव्यामध्ये इथं आपले पाच असे उंडे तयार झालेले आहे आणि ही क्वांटिटी ना तीन ते चार जणांसाठी पर्याप्त आहे. तर तुमच्या घरात चार जण असेल ना तर तुमच्यासाठी हा रेशो अगदी परफेक्ट आहे. तुम्ही इथे कमी अधिक देखील हा रेशो करू शकतात. आता यांना आपण स्टीम करून घेऊयात. मी इथे याला पाण्यामध्ये उकळून घेत आहे. मला ही ट्रेडिशनली वापरलेली पद्धत खूप जास्त आवडते आणि हे जे पाणी उकळलेलं असतं याचंच आपण पुढे चालून वरण देखील बनवून घेऊयात. ही पद्धत माझी आई फॉलो करायची, त्यामुळे मी तुमच्यासोबत ही शेअर करत आहे. त्यानंतर मी बऱ्याच ठिकाणी बघितलंय की याला ना इडली पात्रामध्ये सुद्धा स्टीम केला जातं, पण मला ते पद्धत एवढी सोयीस्कर वाटत नाही, कारण की माझ्याकडून त्यावेळेस प्रत्येक वेळेस गडबड होते, म्हणून मी त्याला ना डायरेक्ट पाण्यामधूनच वाफळून घेत असते. तुम्हाला जर इडली पात्रात वाफाळून घ्यायची असेल ना तर तुम्ही ती पद्धत देखील फॉलो करू शकतात. आता ज्यावेळेस तुम्ही हे बट्ट्या यामध्ये ऍड कराल ना त्यावेळेस पाण्याचं टेम्परेचर अगदी खळखळतं गरम पाहिजे. खळखळत्या पाण्यामध्ये आपल्याला या सर्व बट्ट्या एक एक सोडायच्या आहे. बट्ट्या सोडल्यानंतर अगदी पाच मिनिटांसाठी असंच सोडून द्या, अजिबात ढवळू नका. त्यानंतर हलक्या हाताने याला मिक्स करून घ्या, जेणेकरून ह्या व्यवस्थित अशा स्टीम होतील. स्टीम करताना इथे पाच मिनिटं झालेली आहे. चेक केलंय, बघू शकतात इथं चमचा अगदी क्लिअर आलेला आहे, म्हणजेच बट्ट्या आपल्या येथे व्यवस्थित अशा स्टीम झालेल्या आहे. हवं असेल तर तुम्ही अजून एक मिनिटासाठी यांना वाफाळू शकता, पण तशी काही गरज नाही, म्हणून मी यांना लगेचच काढून घेत आहे. इथे मी सर्व बट्ट्या काढून घेतलेल्या आहे. या जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे झटपट बनणारं वरण बनवून घेऊयात. आता बट्ट्यासोबत खाल्लं जाणारं वरणाची रेसिपी प्रत्येक घरामध्ये वेगळी असते. मी माझी रेसिपी शेअर करत आहे, तुम्हाला वाटली तर तुम्ही यामध्ये काहीतरी कस्टमायझेशन करू शकतात. बऱ्याच ठिकाणी ही आंबट गोड केली जाते, काही ठिकाणी फक्त प्लेन पण भरपूर भाज्या टाकून केली जाते. डिपेंड करतं ज्यांना जसं आवडतं तसं. मी अगदी प्लेन बनवत आहे. तर काय केलंय, एक ते दोन टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल हलकसं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. आता जिरं व्यवस्थित तडतडलं की यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घातलेला आहे.
सोबतच दहा बारा कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. यामुळे ना आपल्या वरणाला खूप छान असा चव येतो, त्यामुळे कढीपत्ता आवर्जून घाला. सोबतच तिखटसाठी मी इथं दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. कांदा इथे हलकासा परतला की यामध्ये मी एक चमचा अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालत आहे. व्यवस्थित परतून घेऊया आणि यामध्ये आपण आवडीनिवडीनुसार मसाले घालूयात. तर येथे मी पाव चमचा हळद पावडर घालत आहे, एक चमचा लाल तिखट घालत आहे. हे लाल तिखट हलकसं फिकट आहे, त्यामुळे ना मी हे फक्त कलरसाठी घालत आहे, कारण की आपण आधीच हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून तिखट थोडं अंदाजेच घाला. सोबतच अर्धा चमचा धनेपूड आणि पाव चमचा जिरेपूड घातलेली आहे. सर्व मसाले करपू नये म्हणून थोडंसं पाणी घातलंय आणि व्यवस्थित मसाल्यांना परतून घेतलेला आहे. एक मिनिटामध्येच हे मसाले व्यवस्थित परतले जातील. बघू शकता तेल सुद्धा सेपरेट झालेलं आहे. आता यामध्ये आपण लगेचच जे वरण शिजवलेलं आहे ते इथं घालूयात. वरण हे ते प्रत्येक घरामध्ये वेगवेगळे केले जातात. काही ठिकाणी पाच डाळी वापरून द-, वरण केलं जातं, काही ठिकाणी मुगाचंच वरण केलं जातं, काही ठिकाणी तुरीचं, काही ठिकाणी दोन तीन डाळी घालून डिफरंट डिफरंट पद्धतीने हे बनवलं जातं. मी इथं फक्त मुगाच्या डाळीचं वरण बनवलेलं आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही इथे वापरू शकतात. आता हे जे वरण आहे थोडंसं घट्ट आहे, यामध्ये पाणी घालताना आपण ज्यामध्ये बट्ट्या उकळल्या होत्या तेच पाणी मी यामध्ये ऍड करत आहे. ज्या पाण्यामध्ये आपण बट्ट्या उकळल्या त्या पाण्यामध्ये ना हलकासा बट्टींचा फ्लेवर उतरतो, त्यामुळे तोच पाणी मी इथं वापरत आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पाण्याचंही वेस्टेज होत नाही. बस हे दोनच रिझन आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि तुम्हाला जितकी पातळ किंवा थिक हवी असेल तितकं पाणी घालून आपण ही उकळून घेऊयात. आता जोपर्यंत आपलं वरण उकळत आहे तोपर्यंत आपण इथं बट्ट्या कट करून घेऊयात. बट्ट्या इथं बऱ्यापैकी थंड झालेल्या आहे, लगेचच यांना कट करून घेऊयात. बट्ट्या अगदी मीडियम साईजच्या गोलाकार आहे, त्यामुळे एका बट्टीमधून चार ते पाच अशा आपल्या छोट्या छोट्या बट्ट्या मिळतील. बघू शकतात आतून किती सॉफ्ट आणि जाळीदार झालेले आहेत. यावरूनच कळतं की आपल्या बट्ट्या अगदी खुसखुशीत होणार आहे. लगेचच यांना आपण कट करून घेऊयात. यांचा जो शेप आहे कट करण्याचा तो तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक किंवा छोटी मोठी साईजने देखील करू शकतात. तर येथे मी सर्व बट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. लगेचच यांना तळून घेऊयात. तर यांना तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचरही खूप महत्त्वाचं आहे. मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला या बट्ट्या तळून घ्यायच्या आहे आणि पहिल्यापासून तर शेवटपर्यंत आपल्याला तेलाचं टेम्परेचर हे मध्यम गरमच ठेवायचं आहे. जास्त कडकडीत तेलामध्ये जर बट्ट्या तळल्या तर त्या कडक होतील आणि महत्त्वाचं म्हणजे बाहेरून लवकर कलर पकडतील आणि आतून कच्च्या राहतील. आणि थंड तेलामध्ये जर या बट्ट्या तळल्या तर खूप जास्त प्रमाणात या तेल शोषून घेतील, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर इथं खूप महत्त्वाचं आहे. मध्यम गरम तेलामध्येच आपल्याला या बट्ट्या सोडायच्या आहे.
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे बट्ट्या तेलामध्ये सोडताना आहे ना खूप केअरफुली सोडा, कारण की यामुळे ना बऱ्याच वेळेस आहे ना ॲक्सिडेंट होतात. माझ्यासोबत झालेला आहे म्हणून मी तुम्हाला वॉर्न करत आहे. बट्ट्या तेलामध्ये सोडताना थोडंसं काळजीपूर्वकच सोडा. इथे वरण व्यवस्थित उकळलेलं आहे, यांना आता आपण साईडला ठेवून देऊयात. इथे मी हलकासा घट्टसरच हे वरण ठेवलेलं आहे. मला पातळ वरणपेक्षा घट्ट वरणच खूप जास्त आवडतो. आता अलटून पलटून बघू शकतात आपल्या बट्ट्या किती सुंदर अशा खरपूस तळल्या जात आहे. छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, लगेचच काढून घेऊयात. आणि बघा तयार झाल्या आपल्या मस्त खुसखुशीत क्रिस्पी अशा बट्ट्या. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही माझ्या म्हणण्यानुसार नक्कीच ट्राय करा. तुमची ही जे बट्ट्या आहे ते अगदी परफेक्ट बनतील. तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकतात किती सुंदर आणि इझिली या खुसखुशीत दिसत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यांना चुरताना आपल्याला लगेच कळतंय की या किती खुसखुशीत आहे. हेच आहे अगदी परफेक्ट बट्टी बनण्याची ओळख. तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्कीच करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग मंडळी पुन्हा भेटूया आणि ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. Bye bye.